अब्दुल लाट येथे महावीर जयंती मोठ्या उत्साहात साजरी. शिरोळ तालुक्यातील अब्दुल लाट इथं गुरुवार दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी जैन धर्माचे 24वे तीर्थंकर भगवान महावीर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. येथील नेमिनाथ दिगंबर जैन मंदिर व पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर येथून भगवान महावीर यांचे पालखी सोहळा गावातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आला. यावेळी रथ, घोडे, बँड पथक याद्वारे अतिशय भावपूर्ण, भक्तिपूर्ण मिरवणूक गावात काढण्यात आली. यावेळी साखर पेढे वाटप करून ही फेरी बाजारकट्टा इथं आणण्यात आली. येथे भगवान महावीर यांची पूजा विधीपूर्वक करण्यात आली. यावेळी नेमिनाथ दिगंबर जैन मंदिर व पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर याचे सर्व पदाधिकारी तसेच गावातील श्रावक व श्राविका मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी दोन्ही मंदिरात महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. सायंकाळी भगवान महावीर यांची गावातून मोठी मिरवणूक काढण्यात आली.